नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वदादांना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात केली खूप लवकर आज. आज बघा फक्त सव्वा आठ वाजलेत. दीदी आलीत, केस वगैरे धुतले, केस विंचरले, ओले केस विंचरले ना खूप केस गळतात. तर उद्या परवा आहे दोन दिवस अमावस्या, मग केस वगैरे धुवून घेतले. अमावस्याचे काय केस धुवायचे नसतात, नवरात्रीची तयारी करायची आहे. पण आता पहिल्या दीदीला मी काही साहित्य वगैरे काही आणलं नाही आणि आज बघू यांना वेळ भेटला तर संध्याकाळी जाणार आहेत, मग काय काय आहे ते घेऊन येणार. आता दीदीला पहिला नाश्ता बनवला आहे. दीदी आलीत नाईटला जाऊन, तर मी आता तिला अशी मस्त पोळी बनवली. बघा तिला शेंगदाणे आवडत नाही, मी बाकीचे शेंगदाणे थोडेसे वेगळे तळून ठेवले. इथे दूध गरम करून घेतलं आणि चहा बनवलात. लिंबू कापून ठेवलं थोडंसं, याचा अर्धा भाग लिंबू मी पिळून घातले पोळ्यांमध्ये, एकदम असे सॉफ्ट झाले. असं जाडसर कांदा घातला आहे मस्त, तिला असा कांदा आला पाहिजे दाताखाली, एकदम नरम झालेत बघा मस्त. तिला असे नरमच आवडतात आणि कधी कधी माझ्याकडून असे कडक होऊन जातात, पण मस्त सॉफ्ट झाले. आता तिला काढून देते हे आणि नंतर शेंगदाणे घालते. तर मटकी रात्री भिजत घातली ती एक, आणि डोशाचं पीठ वगैरे दळायचे आहेत बघा, भिजून ठेवलं आहे. पण पहिले आता पोहे दीदी झालेत, घे तुला. बघा दीदीला बिना शेंगदाण्याचे काढलेत आणि आमच्या दोघांच्या याच्यासाठी शेंगदाणे घातले. आता बारीक शेव आहे तिकडे डब्यामध्ये थोडीशी शेव टाकून घेणार वरतून. ओलं खोबरं वगैरे किंवा सुकं खोबरं पण असं टाकू शकतो वरतून, पण साहेबांना खोबऱ्याचा प्रकार असा वरतून नाही आवडत, भाजीमध्ये जे आहे ते. तर चला घेतो नाश्ता करायला. कधी कधी दीदी पण बनवती आल्यावर, पण मागे बनवली पण ते व्हिडिओ मागे ठेवलेले का तर मी पहिले गणपतीचे वगैरे व्हिडिओ दिले आणि बाकीचे व्हिडिओ मागेच राहिलेले आहेत. तर कधी आल्या ती पण बनवते, पण माझं आता झालेलं होतं, म्हटले मी देते बनवून. आता आम्ही पण सगळे नाश्ता करतो, या तुम्ही पण त्यांना सगळे नाश्ता करायला. तर आता बघा पावणे दहा व्हायला आलेत आणि आज माझी देवपूजा नाही झाली, कारण मला सगळं देवारा क्लीन करायचं आहे, म्हणून थोडीशी मी दहा वाजता तरी पूजा करायला घेणार आहे. तोपर्यंत एक मशीन लावून झालेली, तिचे कपडे सुकायला घातले, दुसरी मशीन लावून दिलीत, कारण हे करायला सगळा वेळ जाणार आहे. थोडंसं म्हटले भाजीची वगैरे तयारी करून ठेवा, म्हणजे देवपूजा झाली तर पटापट बनवायला होईल. तर आता साहेबांनी मला काही भाज्या आणून दिल्या, कारण उद्या परवा इतका वेळ नाही मिळणार, बाकीचे थोडीशी मग देवीची तयारी घरात काय आहे ते. तर आज म्हटले देवाला सगळा क्लीन करायचा, म्हणजे बाकीच्या कामांना माझा हात लागेल. तर तर बघा तुम्हाला बोलले थोडी जेवणाची तयारी करून घेते आणि मग देवपूजा करते, कारण देवपूजेला वेळ लागणार होता. सगळं स्वच्छ केलं आहेत, एक ना एक सगळा देवांचा अभिषेक केला आणि पितांबरीने देव स्वच्छ केले, कारण मग पुन्हा सोमवारी घट बसायचे म्हटल्यावर मला इतका वेळ राहणार नाही आणि उद्या पुन्हा काही खरेदी, हे आणायला जा ते आणायला जा, काहीतरी असते असं. हे राधाकृष्ण दिदी वृंदावनला घेऊन गेली ती, प्रत्येक ठिकाणी त्यांना पण तिथं दर्शन देत होती, म्हणजे दाखवत होती ते ते जिथं जात होती दर्शनाला. छान अशी मस्त देवपूजा झालीत.
आणि बघा ही एक पिन आहे ना, आता नवरात्रीसाठी हा व्हिडिओ मागे येईल का पुढे येईल माहिती नाही, पण ही पिन आहे ना आता ही वात आहे ना जरा खाली होती, कापूस बरोबर नाही आहे बघा, व्यवस्थित जळत नाही आहे. तर ही मला ना अंजूनी पिन आणून दिली. बघा स्टोअरच्या पिन असायच्या ना पहिल्या, एक नंबर पिन आहे ती. मी असं आहे ना फक्त असं थोडंसं वरती उचललं आणि लगेच वात वरती झाली. नवरात्रीमध्ये खूप उपयोगाची येणार. जर कोणाला आता व्हिडिओ कधी येतोय माहिती नाही मला, कारण व्हिडिओ खूप बाकी आहे अगोदरचे पण. आणि इकडे अशी सगळी पूजा झालीत. आता एक साईड नाणी पण इथं मला मनी प्लांट लावायचा आहे दुसऱ्या बाजूने. स्वामींना अभिषेक वगैरे फोटो वगैरे सगळं काढलं होतं मी आज, मोठा फोटो सगळं काढलेलं. सारखा काढायला होत नाही कारण त्याची पिन आहे, लाईटची पिन, ती काढायची. गोमाताला पण अभिषेक. इकडे तुपाचा दिवा चालू आहे आणि तिकडे ते तेलाचा आहे, पण तो कापूस बरोबर नाही. आणि बघा इथे हे जे कासव आहे, कासवच्या खाली आपले कॉईन असतात सोनाची. तर बघितलं ना कसं झालं ते, पण हे आपले इथं खाली असतात पाण्यामध्ये. आणि माझ्या इकडं इथं कोणी हात लावत नाही, सगळ्यांना माहिती आहे इथं सिक्युरिटी आहेत, काय आहे ते त्यांना सगळ्यांना माहीत असतं. म्हणून आपल्याकडं कोणी आज इतक्या वर्ष बायका आहे कामाला, कोणी कुठं काही हात लावत नाही. आणि बाकीचे जे कॉईन आहे ते इकडे साईडला असतात, देवाऱ्यापर्यंत माझं कोणी पोचतच नाही. आता सोनाकडं कसं काय झालं ते स्वामींनाच माहिती आहे. दूध साखरेचा नैवेद्य ठेवलेला आहे. छान झाली देवपूजा आज, बरं वाटलं, अशी प्रसन्न देवपूजा झाली. पण फुलं नाही, साहेबांनी भाज्या आणल्या पण फुलं नाही आणलेत, कारण मी सांगितलं नाही, त्यांच्या लक्षात नाही, सांगितल्याशिवाय नाही लक्षात येत त्यांच्या. आणि हे बाळकृष्ण एका साईडने आणि हे राधाकृष्ण एका साईडने असं लटकवलेलं मी, मस्त वाटतेत छान एकदम. तर चला आता बाकीचे दुसरे कामं राहिले ते करून घेते. मी ते मटकी भिजत घातलेली ती अशी चाळणीवरच ठेवणार. आता पाणी निथळून जाईल खाली, टोपामध्ये खाली पाणी निथळून जाईल. याच्यावर कसं असा कपडा टाकून किंवा झाकण ठेवणार, मग चांगले मोड येतात त्याच्यावर. आता काही कपड्यात बांधायची नाही काही नाही, झाकण ठेवून द्यायचं वरतून, गरमेची काही गरज पडत नाही, होऊन जातात बरोबर. ते मला काही भाजी आणून ठेवलं आहे, मला वाटाणा सोलायला घ्यायचा आहे लगेच. हे बघा त्यांनी ओला वाटाणा आणला आहे. आपल्या घरात सुका वाटाणा खात नाही यशला, मला भाजी बनवायची तर वाटाणा सोलायचा आहे. गावच्या सासूबाईंनी मिरच्या आणलेल्या येत आणि त्या संपल्यात आता मग आता इथून. आणि मला ह्या तिखट मिरच्या लागतात, ज्या फिक्या कलरच्या येतात ना त्या नाही चालत. आम्हाला कसं तिखट भाज्या लागतात आमच्या घरामध्ये. आपल्या इथं कोथिंबीर संपली ती कोथिंबीर आणि कढीपत्ता आणि लाल भोपळा पण आणला आहे. हां, तर भाजीला काही राहिलं नव्हतं दुसरं. आणि बटाटे पण आणले, आता बटाटे लागणार नवरात्रीत. माझे उपवास नाही, फक्त साहेबांचे राहणार, माझे नाही. मी करत होते. आणि इकडे एका मोबाईल बघा, मी प्रेमानंद महाराज काही ना काही असं सारखं प्रेमानंद महाराज लावून दिलेलं असते आणि ते बघत असते, ऐकत असते.
दोन वर्ष झाले नऊ दिवसाचे नवरात्र करत नाही आता, कारण शुगर आणि कंटिन्यू जर साबुदाणा खाल्ला काय फक्त त्याला काय भगर भगर तरी साहेबांना भगर अजिबात आवडत नाही, बिलकुल कधीच खाती नाही ते भगर. आणि मला साबुदाणा जास्त चालत नाही म्हणून तेच करतात. दीदी पण करायची, पण आता ह्या वेळेला काय माहिती आता नाईट डे चालली करते की नाही काय माहिती. मग पहिला आणि शेवटचा दिवस दीदी आणि मी करणार. आणि साहेब नऊ दिवसाचे करतात, सासूबाई पण नऊ दिवसाचे करतात आणि हे पण करतील इथं. तर जाऊ दे, घरात कोणीतरी एक करतंय ना, कारण नऊ दिवसाचे उपवास म्हटल्यावर मला भारी पडणार. नंतर आजारी पडल्यापेक्षा अगोदर थोडंसं काळजी घेतलेली बरी. तर चला थोडंसं वाटाणा निवडते. वाटाणा निवडून झाल्यावर गॅस वाटाणा शिजोपर्यंत माझी देवपूजा वगैरे असं हे कामं चालू राहतील. तर घेते आवरायला. तर आता तिकडची कामं झालीत सगळे. एक मशीनचे कपडे राहिले सुकायला घालायचे, पण ते नंतर आता आता ते बाहेर स्टँडवर टाकावं लागेल का. आता दीदी झोपली, दीदी एकदा झोपली की मी दरवाजा उघडत नाही तिकडे. आणि आता किचनमध्ये काय काय कामं झाली ते दाखवते. इथे भात लावलाय आणि बटाटे लावून ठेवले. एक तांब्या पाणी गरम केलंय, जी भाजी बनवायची आहेत. आणि बघा एक बटाटा आणि ओला वाटाणा सोलला, तो तेल मीठ आणि थोडी साखर घालून असा शिजून घेतलाय, शिजल्यात आणि पीठ वगैरे भिजून झाले. आणि बघा ढोशांचं वाटलं, कारण इथं कुकरच्या शिट्ट्या होत होत्या, मग मी काही ट्रायपॉड वगैरे लावला नाही, खूप अडचण होती आज किचनवर माझ्या. तर हे ढोशांसाठी असं स्टीलच्या कुकरमध्ये घालून ठेवलं आहे आणि घट्ट झाकण लावून ठेवणार. आणि संध्याकाळी दीदीला बनवायचे आहेत. तर चला आता भाजी बनवायला घेते. कढाईमधला वाटाणा आणि बटाटा काढून घेतला, इकडे ठेवते. आणि इथे हे पाव किलो पनीर आहेत. आज डेअरीचं पनीर आणलं आहे, कारण दूधवाले भाऊंना मी सांगायला विसरले. डेअरीचं पनीर होतं पाव किलो. हे पाणी इकडे काढून ठेवले गरम जे पाहिजे. आणि इथे एक कांदा आणि एक टमाटा कापून घेतला आहे. कोथिंबीर धुवून ठेवली, नंतर कापणार. तर आता इथे थोडंसं कढईमध्ये जरा तेल घातलंय, अजून जरासं पाहिजे. कढई खाली करपू नये म्हणून थोडंसं तेल घालून ठेवलेलं. तर तुम्हाला माहिती आहे नेहमीच आपल्या पनीरची भाजीची पद्धत. एकदा मी कच्चं पनीर घातलेलं तर यशला नाही आवडलेलं ते. आणि आज एकच भाजी आहे, मसाल्याची एकच भाजी आहे. अर्धा चमचा मी वाटाणा शिजायला मीठ घातलेलं आणि आता अर्धा चमचा पनीर तळताना मीठ घालते इथं. फास्ट गॅस, तेल चांगलं कडकडीत तापलेलं पाहिजे पनीर तळायला. आणि मला त्या भाऊनी गोकुळचं पनीर दिलं मागे एक दिवस. एकदा बनवलं ते अजिबात ते कापले गेलं नाही चांगलं, आणि दुसऱ्यांदा बनवलं घेतलं पनीरच खराब होतं आतमध्ये, पूर्ण पूर्णचे पूर्ण फेकून दिलं मी ते पनीर. आणि यशला मग तेव्हा रेसिपी नाही घेतली, दोन तीन दिवस साफसफाई करत होते, तर काजू वगैरे भिजत घालून पटकन मी ती भाजी केलेली. पण गोकुळचं पनीर तर मला अजिबात आवडलं नाही, फक्त गोकुळचं दही आणि दूधच चांगले आहेत. तर बघा तेल चांगलं गरम झालंय. आता हे सगळं पनीर टाकून देते मी आताच.
जरा असंच राहू द्यायचं, लगेच उलथाना नाही घालायचं त्यामध्ये, नाही तर तुटायची शक्यता असते. जरा असंच राहू द्यायचं. फास्ट गॅस आहे. बघा तेलामध्ये जरा सेट झालंय चांगलं. तर मग आता थोडंसं उलटपालट करा, जरासं फक्त, ज्या खूप असं लालसर नाही करायचं, थोडं तेलात भाजलं पाहिजे, नाही तर असं आंबट वास असतो पनीरला. पनीर कुठलंही घ्या, पॅकेटवाला घ्या, सुट्टं घ्या, असं आंबटसर वास असतो. का तर त्यात तुम्हाला माहिती आहे विनेगर, लिंबू वगैरे घातलेलं असतं त्यात पनीर बनायसाठी. आपण घरी पण बनवतो तेव्हा लिंबूचा वापर करतो, तर ते ते काय काय रसायन टाकत असेल त्यात काय माहिती, पण असा आंबटसर वास असतो पनीरला. मग मग एक तर मेन म्हणजे पॅकेटचं असू द्या, कुठलंही असू द्या, धुवून घेत जावा. काय माहिती किती किती लोकांचे हात लागलेले असतात त्याला, धुवून घेत जावा. मी पनीर पिशवीतून काढलं तर पहिले धुते आणि नंतर कापते. माझ्याकडे आता मागे एक पाहुणे आलेले, तुम्हाला बोलले त्यांचं मी छोटं बाळ होतं, व्हिडिओ वगैरे नाही घेतला, तर त्यांना मी पनीरची भाजी वगैरे बनवली होती सकाळी. तर डाळ भात सारी भाजी चपाती झालेली, तर ते पनीर धुतलं, त्यांना आश्चर्य वाटलं पनीर पण धुवून घेते ताई. पण मला आहे सवय सगळं धुवून घ्यायचं. तर चला थोडंसं तळून झालंय हे बघा, खूप लालसर नाही केलं, असं काढून घेते सगळं हे आणि ते गरम पाण्यामध्ये घालायचं बघा. आता हे थोडंसं काढून तुम्हाला दाखवते. आणि जे वाटाणा आणि बटाटा शिजवलाय तिथे ठेवलाय मी, कारण पाणी हे गरमच आहे, यात टाकून देणार आहे. हे सगळं तसं भाजीत टाकायला होतं. तर बघा सगळं पनीर काढून टोपामध्ये घातले, म्हणजे गरम पाणी तर चांगलं सॉफ्ट असेल याच्यामध्ये राहील व्यवस्थित. आता फक्त थोडंसं जिरं घालते, कारण तेल तापलेलं आहे खूप. आणि लसूण नाही घालणार, कारण वाटणामध्ये लसूण आहे. कांदा परतून घेते जरा आणि कढीपत्ता धुतलाय, धुवून ठेवला हातावर, तो वरतून टाकते. याबरोबर टमाटा पण परतून घेते चांगला. थोडंसं वाटणामध्ये मीठ आहे, पनीर तळायला मीठ घातलंय आणि वाटाणा शिजायला पण मीठ घातलंय. तर आता इथे कांदा टमाटा आणि पूर्ण भाजीच्या हिशोबाने पुन्हा मी अर्ध्या चमच्याला कमी मीठ घातलंय. आता पुन्हा मीठ घालायची गरज नाहीये, अंदाजाने बरोबर. आता मला माहिती आहे की मी किती किती कुठं मीठ घातलेलं आहे इथं. तर आता का चांगला कांदा आणि टमाटा एकदम सॉफ्ट होईपर्यंत परतून घेते. कांदा टमाटा मस्त तेलामध्ये छान असा विरघळला भारी. आणि कोथिंबीर सगळी कापून ठेवते, टाकून देते तेलातच. कधी वरतून पण टाकते, कधी तेलात टाकते. तेलात टाकल्यावर पण छान असा सुगंध येतो, कारण ही मस्त यांना गावठी कोथिंबीर भेटली होती. आज पण आणली, पण ती आज अशी मोठे मोठे जाड पानांची आहे. ते बदामी धन म्हणतात त्याला, त्याला इतका सुगंध नसतोय. हे जे गावठी असते ना, थोडीशी घातली तर खूप छान असं. तर आता चांगलं परतलंय ते एकदम. थोडीशी हळद धना पावडर आता यात आहे थोडीशी, एक चमचा भरेल तेवढी टाकली. आणि कांदा खूप आपलं जे कांदा लसूण मसाला आहे तो एक चमचा आणि एक चमचा काश्मीरी पावडर, पण कांदा लसूण मसाला आणि लागणार आहे दीड चमच्याचा अंदाज घातलाय. आणि हे वाटण बघा, वाटण असं काम येतं पटकन, नाही तर आता मला वाटण करावं लागलं असतं. म्हणून असं भारी काम आहे की वाटण करून ठेवलं ना टेन्शन राहत नाही. काल पण एक भाजी झाली याची आणि आज पण वाटण परतलेलं आहे, फक्त जरासं सगळं तेल मसाले एकत्र होऊ देते यामध्ये. फास्ट गॅसच परतवते, बारीक नाही केलाय मी. फास्ट गॅस जरासं असं थोडंसं एकत्र करून घेते. बघा फास्ट गॅस मस्त असं मिनिटभर चांगला मसाला परतलाय बघा. कढईत कढईला खाली लागला पण नाही आणि कढई सोडायला लागला म्हणजे चांगला परतलाय. कढई सुटायला लागली म्हणजे मसाला परतला. हे बघा छान परतलाय. आणि वाटाणा शिजताना साखर का घालते, वाटाणा कलर चांगला राहतोच हिरवा. आणि जे आपण जेवढे अख्खे मसाले घालतो ना त्यात कांदा टोमॅटो बाकी गरम मसाले जे कांदा खोबऱ्याचं वाटण सगळं, त्यांची सगळ्यांची चव खूप छान बॅलन्स होते, त्याने मस्त चव होते. दीदी पनीर खात नाही म्हणून दीदीसाठी एक बटाटा मी त्यात कापून घातलाय की तो बटाटा तरी काढून देईल मग तिला जर खायचा असेल तर. ते आता तशी उठत नाही, चार वाजेशिवाय ते उठतच नाही. आणि संध्याकाळी असे पण डोसे देणार आहे डब्याला म्हटल्यावर मग काही हे नाही आहे, पण जर खायचं असेल तर मग आता पळीने दाखवते. एक तांब्या पूर्ण पाणी नाही घातलं मी, खूप घट्ट नाही पातळ, एकच भाजी आहे तर भात आणि चपाती बरोबर खूप अशी पातळ पण नाही झाली आणि खूप घट्ट नाही झाली, मस्त झाली तशी. कारण यशला ना थोडंसं त्यांनी जेवण एकदम कमी केलं, खूप कमी केलं जेवण. आणि जे देतेत मी तर ते त्याची सासू वारली, ते गेलेत गावी, त्यामुळे डबा कोणाला नाही, आपलंच आहे घरचं. यशला दोन्ही टायमाला भाजी होईल. तर आता ही भाजी इकडे ठेवते आणि ते चपात्या करते आणि मग नंतर तुम्हाला भेटते. पहिले चपात्या करते, कारण ट्रायपॉड आणि चपात्यांचं इथं खूप गोंधळ होतो, जागा होत नाही, कधी कधी मोबाईल पडतो, तर म्हणून पटापट आवरून घेते. पण जवळून दाखवते बघा, साधी सिंपल अशी वाटाणा पनीरची भाजी तर मस्त झाली बघा. कलर किती भारी दिसतोय, खूप तेल नाही. मी पहिलं तूप वगैरे घालायची, वरतून बटर घालायची, पण आता यशमुळे काहीच नाही घालत मी. एकदम जितकं कमी प्रमाण होईल तेवढं, कारण वाटणाला पण तेल, पनीर तळायला पण तेल आणि भाजीला पण तेल, तरी मग ते असं जास्त दिसलं तर ओरडतो मला. सुंदर कलर दिसतोय, याला चांगली उकळी येऊ देते.
हे बघा झाल्यात माझ्या चपात्या वगैरे करून झाकून पण ठेवलं. आज छोट्या डब्यात घातल्या चपात्या झाल्यात. भाकर संध्याकाळी वाटली तर करायची, नाही काही चपात्या असतातच. आणि बटाटे लावलेले ब भाताबरोबर मी बटाटे लावलेले उकडून ठेवलेत. भात, पनीरची भाजी. भाभी येईल आता, तिच्यासाठी चहा ठेवला आहे. आणि हे दूध सकाळी गरम केले, ओतून घ्यायचं दुसऱ्या टोपात आणि घासायला द्यायचं. आता भाभी आवरेल बाकीचं सगळं. आवरोपर्यंत बारा वाजलेत बघा. पण अजून तिकडे भाज्या निवडायच्यात मला आणि कपडे बाहेर टाकायचेत. एवढे दोन कामं राहिलेत. भाभीचं ते होईपर्यंत माझं होतंय आता. कारण मध्येच आज दोन वेळा फोन आलेले, तर फोनमध्ये थोडासा वेळ गेला. आता आवरते. कोथिंबीर वगैरे निवडायला इथं ठेवली, निवडून ठेवली ना डब्यामध्ये, का धुवून नाही ठेवत मी, अशीच पेपर घालते डब्यात आणि ठेवते. का धुतली तर लगेचच खराब होऊन जाते. पावसाच्या दिवसातल्या भाजीपाला अजिबात टिकत नाही. चला आता हे सगळं निवडून घेते. असं दरवाजाच्या बाहेर इकडे स्टँड लावलेत आणि कपडे सुकायला घातले. दीदीचा घागरा कालपासून धुतलाय, तो सुकलाच नाही. आता इथं खुर्चीवर ठेवलाय, दिवसभर इथे सुकून जाईल पंख्याच्या हवेने. यश काय आलेला नाही. दळणं दळून आणलेत. स्टँडवरचे कपडे होते ते काढून घेतले, ते घड्या मारावं लागेल. फॅनच्या आवाजात ऐकायला येत नाही म्हणून फॅन बंद केला. कामं काही संपत नाही तुम्हाला सांगते. आता इथे बघा कपड्यांचा ढीग लागला, यांच्या घड्या मारायच्या. आणि हे पिठं गरम आहेत, दळून आणलेत. तर असं इथं खाली हे ठेवलं आहे आणि त्यावर पिशव्या ठेवल्या, कारण डबे देता येत नाही गाडीवर, या नवीन पिशव्या असतात. तर बाजरीचं पीठ दळून आणले, जास्त असलं तर फ्रीजमध्ये पण ठेवता येतं. बाजरीचं पीठ आणलं आहे, ज्वारीचं दळून आणलं आहे आणि कुळदाचं आणलं. बघा कुळदाचे आता दीदीला शेंगुळे खायचेत, किती दिवस बोलती, तर दळून आणलं. आणि समोरची प्रगती पण मला बोलली, काकू तुम्ही बनवा ना, किती दिवस झाले बनवले नाही. तर आता हे तिन्ही पण पिठं दळून आणलेत. आता हे असे थंड होऊ देणार आणि मग संध्याकाळी चाळून भरणार डब्यांमध्ये. यशसाठी पटापट एवढं जेवणाचं आवरून घेतलं आणि आलाच नाही. कधी कधी क्लायंट असतात मग त्याला येता येत नाही. तर चला ठीक आहे, आता माझ्या पण थोड्याशा कपड्यांच्या घड्या वगैरे मारायच्या राहिल्यात आणि भाज्या साफ करायच्या. भाज्या आता मी संध्याकाळी करणार, आता नाही, आता फ्रीजमध्ये ठेवून देणार. संध्याकाळी तिचा डबा होऊन गेल्यानंतर मी आरामात भाज्या साफ करणार. दमायला होतं, एवढी गडबड होती ना, कारण देवपूजेला वगैरे खूप वेळ गेला माझा. सगळं स्वच्छ करायचं होतं म्हटल्यावर ना भरपूर वेळ उभं राहावं लागतं, पण देवाला स्वच्छ झालं एकदम मनाला समाधान लागतं. तर <laughs> ठीक आहे, चला असू द्या. आता ह्या व्हिडिओला इथेच थांबवते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.